नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर कसे आहात? I hope की सगळे मस्त आहेत. तर थंबनेलवरनं तुम्हाला बऱ्यापैकी समजलं असेल की आज नेमकं मला ह्या व्हिडिओमध्ये काय एक्सप्लेन करायचं आहे आणि आपला काय मुद्दा असणार आहे या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे. तर मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता ज्याचे थंबनेल पण असा आहे की मी भावाला इथून पुढे व्हिडिओमध्ये घेणार नाही, कारण की माझी आणि माझ्या मम्मीचे थोडेसे वाद झाले होते. तर असा मी एक व्हिडिओ अपलोड केला होता. तर त्यामध्ये काय होतं काय नाही, कोणी पाहिलं की नाही मला माहीत नाही, पण I hope की सगळ्यांनी बघितलं असेल. आणि आजचा माझा मुद्दा तोच आहे की त्या व्हिडिओच्या खाली एक व्यक्ती आहे जी मला कमेंट करत होती. सो कमेंट करत होती आणि त्या कमेंट मी रीड केल्या आणि त्यांना मी रिप्लायसुद्धा केला. तर त्यांनी बऱ्यापैकी <coughs> त्याच्यामध्ये असं मेन्शन केलं होतं की मी म्हणजे भाऊ म्हणजे कोणाचंच कोण नसतं आणि विषय असा असतो की जो कोणी आपला असतो ते नवराच असतो, तर भाऊ आपला राहत नाही एका वेळेच्या नंतरनं. तर मी हा मुद्दा का मांडला आज व्हिडिओमध्ये तो पण मी तुम्हाला क्लिअर करते. पहिली गोष्ट अशी की माझा भाऊ माझ्यापेक्षा I think 9 वर्षांनी लहान आहे, कारण की तो आत्ता आहे जवळजवळ आत्ता नववी, त्याची नववीमधून तो पास झाला आणि 10thमध्ये आता जाईल तो. सो आधी मला इकडे कुठेतरी बसू द्या माझं, कारण की माझी हाताला मला त्रास व्हायला लागला आहे व्हिडिओ घेऊन असा. सो आधी बसते कुठेतरी आणि मग परत एकदा व्हिडिओला सगळा विषय मी क्लिअर करणार आहे यात. <coughs> ओके, तर आपलं मस्त अशी जागा मी शोधली आहे आणि इकडं आपण रानात डायरेक्टली आलो. <coughs> हां, तर माझा भाऊ माझ्यापेक्षा जवळजवळ 9 वर्षांनी लहान आहे आणि त्याला 9 वर्षांनी लहान आहे आणि त्याला अजून कुठल्याही गोष्टीची समज नाही आहे की मी व्हिडिओ बनवते तर त्याचं काय इफेक्ट आहे किंवा मी त्याच्यातून काय कमवते. दुसरी गोष्ट म्हणजे असं की जे मी आत्तापर्यंत वेबसिरीजमध्ये जे काम केले, तर वेबसिरीजमध्ये माझं जे पण नाव झालं सुंदरी नावाने, तर ती किती पब्लिसिटी आहे, लोक मला कुठल्या उद्देशाने बघतात, ह्या गोष्टी त्याला समजायला खूप टाईम जाणार आहे आणि तो अजून तेवढी त्याची बुद्धी नाही आहे. तर मी ह्याच गोष्टी मी ती ताई जी होती मला जी बोलत होती तर तिला मी ते एक्सप्लेन केलं. कमेंटमध्ये मी त्यांना सांगितलं की बाबा तो लहान आहे आणि त्याचा अजून तेवढा विचार नाही आहे. तर त्यांनी मला अशी कमेंट टाकली की भाऊ कोणाचा कोणी काही नसतं, शेवटी नवरा तो नवराच असतो, त्याच्यामुळे तुम्ही लग्न करा.
तर त्यांनी सांगितलं की तुम्ही लग्न करा आणि नवऱ्याजवळ राहा, शेवटी भाऊ एक दिवस रंग बदलतो. तर मला त्या ताईला मी असा पण रिप्लाय केला त्याच्यानंतरनं की तो कितीही केलं तरी लहान आहे आणि पुढं जाऊन लाईफमध्ये जरी तो बदलला, माझ्या म्हणजे घरामध्ये तर ही शिकवण नाही आहे, कारण की तो इतका लहान असूनसुद्धा माझ्या पप्पांची एवढी मोठी सिच्युएशन आमच्या घरामध्ये घडली की माझ्या पप्पांची डेथ झाली. त्याच्यानंतरनं आमच्या सगळ्या फॅमिलीमध्ये जर समजून घेणारं व्यक्ती म्हणजे आता आम्ही घ्यायला पाहिजे, पण जिथं रडायला नको होतं तिथं आम्हाला रडायला येत होतं, वाईट वाटत होतं. पण माझा भाऊ इतका लहान असून एवढी छान समजूत काढतो. तो माझ्यापेक्षा 9 ते 10 वर्षांनी लहान असूनसुद्धा खांद्यावरती हात टाकून मला बोलला की दीदी रडू नको. म्हणजे त्याला एवढी समज आहे बऱ्याचशा गोष्टींशी की तो आत्ता असा आहे तर लाईफमध्ये पुढं जाऊनसुद्धा तो माझ्यासोबत तेवढाच आपुलकीने राहील. आणि मला हेच सांगायचं आहे त्या ताईला की जरी लाईफमध्ये तो कधी कुठं चुकला, इव्हन माझ्या बाबतीत, माझ्या बहिणीच्या बाबतीत किंवा फॅमिली मेंबरच्या बाबतीत त्याला असं वाटलं की त्याला वाटणार नाही, पण जर कधी चुकला तर तो त्याचे कर्तव्य विसरला तरीसुद्धा मी मोठी आहे त्याच्यापेक्षा, 9-10 वर्षांनी माझा अनुभव मोठा आहे, मला समजूतदारपणा त्याच्यापेक्षा जास्त आहे. सो लहान आपल्यापेक्षा जे पण कोणी लहान आहे ते चुकलं तर मोठ्यांची कामं असतात त्यांना समजून घेणं, सांभाळून घेणं, ना की त्यांच्या त्या गोष्टी धरून नाती तोडणं. सो मला हेच एक्सप्लेन करायचं होतं की ताई तू जे बोललीस ना की माझ्या भावाने पण माझ्यासोबत असं केलं तर मी आणि शिवाय तो तुझ्यापेक्षा लहान आहे, तर मोठ्या बहिणीचं काम आहे की आपल्या लहान भावाला एका आईप्रमाणे समजून घेणं, सांभाळून घेणं. सो नाती नाती म्हणजे एकदा जर लाईफमधनं कोणी गेलं ना, म्हणजे म्हणतात ना की डोंगराआड गेलेला माणूस तरी पुन्हा दिसेल, पण मातीआड गेलेला माणूस कधीच दिसू शकत नाही. सो काही काही लोक आपल्यासाठी स्पेशल असतात, नाते खूप स्पेशल असतात आणि त्या नात्यांना जर तुम्ही असं तोडताय, आपल्या लाईफमध्ये कोण कित्येक वर्ष असतं, खूप कमी कालावधीमध्ये प्रत्येकाचे, इव्हन आई वडीलसुद्धा एका मुलीच्या आयुष्यामध्ये किंवा मुलाच्या आयुष्यामध्ये कमी वेळापुरते असतात. मुलीच्या आयुष्यामध्ये तिचं लग्न होईपर्यंत आणि मुलाच्या आयुष्यात देखील त्याचं लग्न होईपर्यंतच अस्तित्व असतं. त्याचं लग्न झाल्याच्या नंतरनं ऑब्व्हियसली त्याच्या पाठीमागे त्याचा संसार असतो. सो प्रत्येकाचं अस्तित्व प्रत्येकाच्या लाईफमध्ये खूप कमी वेळेसाठी मर्यादित असतं आणि त्या वेळेमध्ये आपण लोकांना दुखवून नाते तोडण्यापेक्षा प्रेमाने चार शब्द बोलून त्यांच्यासोबत नाते जोडणे यालाच अर्थ आहे आणि याला जीवन म्हणतात, आयुष्य म्हणतात. जे माझ्या घरामध्ये मला शिकवलं गेले आत्तापर्यंत, जे माझे पप्पा, माझ्या पप्पांच्या टायमिंग जे वाईट परिस्थिती आमच्या हॉस्पिटलची, त्यावेळेसला माझ्या पप्पांचे कित्येक मित्र आले.
पप्पांना भेटायला. त्यांनी आमच्यासाठी खूप हेल्प पण केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या पप्पांसाठी एकदम ढसाढसा रडणारे मित्र त्यांचे होते. तर त्यांनी कशा प्रकारे नाती जपली, किती सोज्वळप्रमाणे किती लोकांना जपलं असेल हा विचार करा. सो आपण सुद्धा तेच केलं पाहिजे आणि मीही माझ्या लाईफमध्ये मी तेच करते. मी लोकांना खूप जपते. लोक प्रत्येकाचे एक माइंडसेट असतो. सो ज्याचे त्याचे कर्म ज्याच्या त्याच्यापाशी असतात. कर्म केले माणसाचे, वाईट कर्म असेल तर त्याला इथंच फेडून जायचं हे तर 100%. त्याच्यामुळं ताई, तू जरी बोलत नसली तरी तुला एकच सांगणं आहे की प्रयत्न कर तुझ्या भावाशी बोलण्याचे आणि जर नातं ठीक होत असेल तर समजून घे, तू मोठी आहेस. आणि म्हणजे मी जस्ट सांगते, तुमच्यातले काय प्रॉब्लेम्स आहेत मला माहीत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या लाईफबद्दल, तर माझ्या भावाला कोणासोबतही जजमेंट केलेलं मला चालणार नाही. मला अजिबात चालणार नाही की माझ्या भावाला दोन शब्द कोणी बोलेल. मला माहीत नाही.
तिकडे गेलेत ना कुठं?
हां.
तिकडे गेलेत ना आमने माझ्या तिकडं.
मला माहीत नाही.
मोबाईल तर माझ्या घरी.
फोन कर ना, मम्मी सोबत असतील ना तिच्या मैत्रिणी. तर माझ्या भावाबद्दल मला कुणीही असं वाईफट बोललेलं मला खरंच चालणार नाही. कारण की एक वेळ मी मला काही बोलताल तर मी ऐकून पण घेऊ शकते, कारण की पब्लिक आहे आणि तुम्ही मला बोलताय तर मी त्याच्यावरती विचार करू शकते. खूप काही गोष्टीची जर चुकीची मी कुठंतरी ठरत असेल तर मी त्या माझ्या लाईफमध्ये गोष्टी बदलू शकते. पण मी चुकीची नसेल तर मी ते तुम्हाला एक्सप्लेन पण करू शकते की मी इथं चुकलेली नाही आहे आणि तुमचा माइंडसेट हा चुकीचा झालेला आहे. पण ज्या मुलाला ज्या गोष्टींची समजच नाही आहे, अजून त्याच्या लग्नाला वगैरे खूप वर्ष जाणार आहेत, त्या गोष्टींचा आत्ताच विचार करून आयुष्य सगळं खराब करण्यात काही अर्थ नसतो. त्याच्यामुळे माझ्या भावाबद्दल तो कसा आहे मला वैयक्तिक माहीत आहे. माझ्या फॅमिलीतले मी कंटिन्यू कधीच व्हिडिओ टाकले नव्हते, पण मी आत्ता व्हिडिओ पोस्ट करते, कारण की चला मला माझं कुठंतरी अस्तित्व बनवायचं आहे म्हणून. पण मी त्या ताईसाठी खास हा व्हिडिओ केला की जिने एवढ्या साऱ्या कमेंट्स पब्लिकमध्ये केल्या, पर्सनली पण मला बोलली नाही ती, आणि त्यामुळेच मी पब्लिकमध्येच हा व्हिडिओ टाकते. बरेचसे प्रॉब्लेम प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतात, पण तेच धरून बसू नका, कारण की व्यक्ती एकदा गेली की तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी दिसणार नाही. आज आमचा प्रत्येक दिवस पप्पांच्या आठवणींमध्ये जातो. असं एकही दिवस नाही की आम्ही त्या दिवशी पप्पाची आठवण आम्हाला आली नसेल किंवा विचार आला नसेल मनामध्ये. आणि ह्या कधीच जाणार नाही असं वाटतं की माझ्या पप्पा माझ्यापाशी असावं, पण ते पॉसिबल नाही आहे. एकमेकांना सांभाळण्यात अर्थ आहे.
समजून घेण्यात अर्थ आहे. एकमेकाचं दुःख जाणून घ्या, एकमेकांच्या मनामध्ये काय प्रॉब्लेम आहेत ते बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की पुरुष हा अजिबात व्यक्त होत नाही. सो एकमेकांचं टेन्शन समजून घ्यायला शिका, एकमेकांना विचारा की काय प्रॉब्लेम्स आहे. जर कोणी व्यक्त झालं तर कदाचित त्याच्या लाईफपर्यंत आपले सजेशन जाऊ शकतील आणि चांगले निर्णय घेऊ शकतील प्रत्येकजण, असा विचार करा. आणि I hope की आजच्या व्हिडिओमधून जे मला चांगला संदेश द्यायचा होता तर तो भेटला असेल त्या ताईला पण आणि बाकीच्यांनाही. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि मी काय जे काय बोलले तर ते तुम्हाला चुकीचं वाटतंय का हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटच्या आतुरतेने मी वाट बघेल, कारण की आजचा डिसिजन जो आहे माझा <clears throat> त्याला आवडत नाही आहे माझ्या भावाला, म्हणून मी त्याला जास्त व्हिडिओमध्ये घेत नाही आहे. कारण की त्याला ज्या वेळेसला कळेल ह्या गोष्टीचं नॉलेज आणि त्यावेळेसला घ्यायला मला काही अडचण नाही आहे. आणि एक ना एक दिवस समजेल, कारण की मी काही चुकीचे व्हिडिओज करत नाही आहे, मी चांगले व्हिडिओज करते. <clears throat> त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मी जे पण काही बोलले याच्यातून माझ्याकडनं जर कुणाचं मन दुखावलं असेल तर सॉरी. आणि तुम्हाला याबद्दल माझ्याबद्दल काय मत आहे तुमचं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. So thank you so much आणि आपल्या व्हिडिओला आपल्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you, bye bye, take care.